रुधिरसेतु सेवा संस्थेच्या वतीने रुधिरसेतु रक्तसखी सन्मान सोहळा 9 मार्च 2025 रोजी मिलन तीर्थ कालीमाता मंदिर, पनवेल येथे मोठ्या उत्सवात संपन्न झालाय. कार्यक्रमाला आलेल्या सर्व महिलांचं स्वागत रीता दसरे आणि माधुरी लोहार यांनी हळद कुंकू लावून तसेच गुलाब पुष्प देऊन केलंय. यावेळी अनेक महिलांनी आपल्या रक्तदान व सामाजिक कार्याच्या अनुभवांविषयी मनोगत व्यक्त केलंय. सदर कार्यक्रमात पनवेल येथील सुप्रसिद्ध स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर ओझा यांनी हिमोग्लोबिन, मासिक पाळी, गर्भधारणा तसेच स्त्री आरोग्याविषयी अतिशय महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केले. तसेच रुधिर सेतू मार्फत रक्तदान क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या 50 रक्तसखींना साडी, भेटवस्तू आणि सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाला प्रमुख पाहुण्या म्हणून श्रीमती सुनंदा कोठारी तसेच मिलन तीर्थच्या चित्रा दत्ता आणि दीपार्थी चौधरी उपस्थित होत्या. रुधिरसेतु सेवा संस्थेच्या सर्व सभासदांनी रुधिरसेतु रक्तसखी सन्मान सोहळा 2025 यशस्वीरित्या पार पडलाय.
त्याचं काही एक दायित्व येतं, ऑटोमॅटिकली नैतिक जबाबदारी येते की ह्या संघटनांना सुद्धा त्यांनी सपोर्ट करायला हवं. तर संघटनांना सपोर्ट केव्हा मिळेल? तर त्या संघटना नक्की काय करतात की बाबा एक आता समजा आपण उदाहरण घेऊया रुधिरसेतु सेवा संस्थेचं, की आज महिला दिनात, काल महिला दिन जो होता, जागतिक महिला दिन, त्याचं औचित्य साधून आज रविवार सुट्टी आहे म्हणून आपण तो एक सन्मान सोहळा आपण एक घेतलेला आहे. त्यातही ज्या क्षेत्रामध्ये ह्या संस्थेचं कार्य चालतं, बेसिक कार्य चालतं.